नमस्कार. smitchintanbodh या आपल्या यूट्यूब चॅनलवरती क्रमशः सादर होणाऱ्या रामायणातील व्यक्तिरेखांचा आज हा नवीन व्हिडिओ सादर करते. ह्या चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, परिचितांना अवश्य पाठवा आणि अभिप्राय लिहायलाही विसरू नका. आज आपण ऐकणार आहोत रामायणातलीच पण महत्त्वाची संक्षिप्त असलेली व्यक्तिरेखा म्हणजे कैकयीची दासी मंथरा. कैकया नावाच्या राज्याचा अश्वपती हा राजा होता. एकदा दशरथ या राजाकडे राज्य विस्तारासाठी भेटीला म्हणून गेला असताना त्याची मुलगी कैकई ही सर्व पाहुणचार करते, उठबस करते. तिच्या व्यक्तिमत्वावरती दशरथ राजा आकृष्ट होतो आणि तिच्या वडिलांजवळ शब्द टाकतो. त्यांना विचारतो की तुम्ही माझ्याशी हिचा विवाह करून द्याल का? तेव्हा अश्वपती म्हणतो की तुम्ही तर आधी विवाहित आहात. राजा म्हणतो होय, पण मी दुःखी आहे, मला कौसल्येकडून अपत्य प्राप्ती झालेली नाही. राजा एका अटीवर मान्य करतो. अश्वपती म्हणतो जेव्हा हिला पुत्र प्राप्ती होईल तुमचे उत्तराधिकारी म्हणून तिचा मुलगा राज्यावर बसेल. ही जर अट तुम्हाला मान्य असेल तर मी हिचा विवाह तुमच्याशी करून देतो. अशा प्रकारे राजा दुसरी पत्नी म्हणून तिला घेऊन येतो. राजा अश्वपतीने आपल्या पत्नीला ती दुर्गुणी असल्यामुळे राज्याबाहेर हकलून दिलेलं असतं आणि लहानपणापासनं हिचा सांभाळ ही मंथरा करत असते. लहानपणापासून तिच्या सहवासात वाढल्यामुळे तिचा लळा असतो आणि विवाहानंतरही मंथरेला आपल्याबरोबर पाठराखीण या स्वरूपात घेऊन येते आणि कायमस्वरूपी मंथरा तिच्याबरोबरच राजमहालात राहत असते. काही ठिकाणी आपल्याला असाही उल्लेख सापडतो, राजा अश्वपतीचा भाऊ बृहदश्रवा, त्याची मुलगी रेखा म्हणून असते. अतिशय सुरेख दिसायला, विशालाक्षी अशी तिचं वर्णन केलं जातं. का चिरतरुण राहण्यासाठी ती काही औषधी घेते आणि त्या औषधांचा दुष्परिणाम तिच्या देहावर होतो आणि ती तीन ठिकाणी वक्र होते, म्हणून मग पुढे तिला मंथरा म्हणू लागतात. लहानपणापासून ही मंथरा कैकईचा सांभाळ करत असते. लग्नानंतर ती तिला आपल्या घरी पाठराखीण म्हणून घेऊन येते. कालांतराने वशिष्ठ गुरूंच्या सल्ल्याने तिन्हीही राण्यांना पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून पुत्रकामेष्ठी यज्ञ केला जातो. या यज्ञाचा पायसाचा परिणाम तिन्ही राण्या गर्भाशी राहतात. पुढे त्यांना अपत्यप्राप्ती होते. कौसल्येचा राम, कैकईचा भरत आणि सुमित्रेला मात्र दोन पुत्र होतात, ते जुळे असतात, लक्ष्मण आणि शत्रुघ्न. मुलं लहानाची मोठी होत असतात, त्यांच्यावरती घरचे सगळे सुंदर संस्कार घडत असतात. मुलं मोठी होत असताना विविध खेळांमध्ये रमत असतात. एकदा चेंडू फळीचा खेळ खेळत असताना ही मंथरा लांब वर चेंडू टाकते. रामाला क्षणात राग येतो आणि त्याच्या हातात असलेली काठी तो तिच्या पायावरती प्रहार करतो. तिचा गुडघा दुखावला जातो. असं वर्णन आपल्याला विविध ठिकाणी वाचायला मिळतं. तमिळ रामायणामध्ये ही कथा आपल्याला वाचायला मिळते आणि तो राग तिच्या मनात राहतो. त्यापूर्वी आपल्याला ह्याही कथेचा जोड द्यायला हवा की शबर नावाच्या राक्षसाचा उन्माद इतका वाढलेला होता, त्यावेळेला इंद्राशी युद्ध करायला तो इंद्राला आवाहन करतो. त्यावेळेला दशरथ राजा इंद्राच्या साह्यासाठी आपली सेना घेऊन जातो. पण जाताना युद्ध निपुण असलेली ही कैकई त्याच्याबरोबर रथ सारथ्य करण्यासाठी म्हणून बरोबर बाहेर जाते. युद्धभूमीवरती विविध शस्त्रांनी जखमी झाल्यावर दशरथ राजाला ते आपल्या रथातून रणभूमीपासून दूर घेऊन जाते आणि जेव्हा तो शुद्धीवर येतो तेव्हा तो विचारतो आणि ही सांगते की तुम्हाला लागलेल्या ह्या प्रहारामुळे मी तुम्हाला दूर घेऊन आले. राजा म्हणतो, तू माझा प्राण वाचवलास, तुला मी दोन वर देतो, तुला जे काही हवं असेल ते माझ्याकडनं मागून घे, मी द्यायला समर्थ आहे. ती म्हणते, आत्ता मला काहीच नको, योग्य वेळ येईल त्यावेळेला मी माझे दोन्ही वर तुमच्याकडनं मागून घेईन. आणि पुन्हा राज्यकारभारामध्ये व्यस्त होतो. मुलं मोठी होतात. रामाला जेव्हा राज्याभिषेक करायची वेळ येते, सबंध राजवाडामध्ये सुशोभीकरण करू लागतात. हे खरं तर कैकईचा अतिशय प्राणप्रिय असा राम असतो. राम हा मोठा भाऊ आणि ही तिघंजणं त्याचे अनुयायी असतात. अशा अर्थाने सगळ्या घरादारांचं प्रेम, सगळ्या व्यक्तींचं प्रेम रामावरती असतं. कैकई पण रामावरती जीवापाड प्रेम करत असते. जेव्हा ही राज्याभिषेकाची वेळ येते तेव्हा मंथरा कैकईच्या मनामध्ये हा विचार सोडते. तिला म्हणते, अगं तू काय करतेस, तुझ्या वडिलांनी तुला आठवतंय का, अट घालून तुला इथे पाठवली. रामाला राज्याभिषेक झाल्यावर राम जर राजा झाला तर भरताला त्याचा सेवक म्हणून कार्य करावे लागेल आणि कौसल्या ही राजमाता होईल.
तुझ्या लक्षात येत आहे का, ह्या वेळेला ही योग्य वेळ आहे. तू मागितलेले दोन वर आत्ता तू दशरथाकडे माग आणि राजाला म्हणावं की रामाला वनवासात पाठवा आणि माझ्या भरताला राज्यावरती बसवा. क्षणभर विचार करते आणि ती म्हणते, तू आता तुझी राजवस्त्र उतरव आणि कोपगृहामध्ये जा. खरंच मंथरेचं ऐकून ही राजवस्त्र उतरवते, कोपगृहात जाते. दशरथ तिला ही आनंदाची बातमी सांगायला येतात तेव्हा ही दुःखी कष्टी झालेली एक शब्दही त्याच्याशी बोलत नाही. राजा पुन्हा पुन्हा विचारतो की काय झालंय, तू का बरं इतकी दुःखी कष्टी आहेस, अगं आता हा मोठा सोहळा आपल्याकडे घडणार आहे. तेव्हा ती म्हणते, तुम्ही दिलेले मला वर तुम्हाला आठवत आहेत का? ते वर मागायची ही योग्य वेळ आहे. माझे दोन वर मी ह्या स्वरूपात मागते, तुम्ही माझ्या भरताला राज्याभिषेक करा आणि रामाला 14 वर्षासाठी वनवासात पाठवा. राजवस्त्र दाग दागिने उतरवून वल्कले घालून तो गेला पाहिजे. हे दोन्ही वर ती मंथरेच्या सांगण्यावरनं मागते आणि पुढे आपल्याला माहिती आहे की सगळं रामायण घडतं. वनवासात ही तिघही जण निघतात, रामाच्या बरोबर लक्ष्मणही निघतो आणि सीता तर त्याची धर्मपत्नी, ती सांगते मीही तुमच्याबरोबर येणार आहे. काही त्यावेळेला भरत इथे नसतो. भरत जेव्हा रामाला भेटायला जातो तेव्हा ही मंथराही त्याच्याबरोबर जाते आणि आपण केलेल्या ह्या मागून घेतलेल्या वरांचे अपराधाचं क्षालन कर म्हणून प्रार्थना करते, ती क्षमा याचना करते. तेव्हा श्रीराम तिला सांगतात की पुढच्या अवतार कार्यामध्ये तुझा उद्धार होण्यासाठी श्रीकृष्ण म्हणून मी जेव्हा अवतरित होईन तेव्हा तू कुब्जाच असतील, पण तुझा उद्धार होईल. असं हे कथानक आपल्याला जर आवडलं असेल तर लाईक करा. धन्यवाद.